नमस्कार सगळ्यांना आणि चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण अशा विषयात शिरणार आहोत जो माझ्या मनाच्या खूप जवळ आहे आणि जो समस्या सोडवण्याची आणि जबरदस्त उत्पादने तयार करण्याची पद्धत बदलतो. तो म्हणजे डिझाईन थिंकिंग. आणि काय सांगू, आपण हे 5 मिनिटांच्या आत सोपं करून समजावून घेणार आहोत. म्हणून तुमच्यातला नवोपक्रमशील व्यक्ती जागा करा आणि चला सुरुवात करूया. तर नेमकं हे डिझाईन थिंकिंग म्हणजे काय? हे एक मानवी केंद्रित नवोपक्रमाचं दृष्टिकोन, ज्यात वापरकर्त्यांना समजून घेऊन त्यांच्या गरजांशी संबंधित उपाययोजना तयार करता येईल. एक शक्तिशाली नॉनलिनियर प्रक्रिया जी सर्जनशील समस्या सोडवून जलद प्रोटोटायपिंगला प्रोत्साहन देते. याचा अर्थ लोकांना केंद्रस्थानी ठेवून सुरुवातीपासूनच योग्य समस्या सोडवणं. डिझाईन थिंकिंगला 5 मुख्य टप्प्यांमध्ये विभागता येतं. सर्वप्रथम आपल्याकडे एम्पथाइज टप्पा, यात संशोधन करून वापरकर्त्यांना अडचणींना खोलवर समजून घेतो. उद्दिष्ट दृष्टिकोनातून जग पाहणं. पुढचा टप्पा म्हणजे डिफाईन, जिथे आपण आपले निष्कर्ष एकत्र करून स्पष्ट समस्या विधान तयार करतो. यामध्ये संपूर्ण भर मानवी केंद्रित पद्धतीने समस्या मांडण्यावर असतो. यानंतर आयडिएट हा टप्पा येतो. हा सगळ्यात मजेशीर भाग आहे. आपण शक्य तितक्या सर्जनशील उपाययोजना सुचवतो. इथे कोणतीही कल्पना वाईट नाही. त्यानंतर आपण प्रोटोटाईप या टप्प्याकडे जातो. इथे आपण आपल्या उपाययोजनांचे कमी खर्चिक आणि जलद मॉडेल्स तयार करतो, ज्यामुळे आपल्या कल्पनांना प्रत्यक्ष रूप देता येतं. याला तुम्ही एक आराखडा किंवा मसुदा समजू शकता. शेवटी आपण टेस्ट करतो, प्रोटोटाईप वापरकर्त्यांसमोर ठेवतो, अभिप्राय घेतो, शिकतो आणि उपाययोजनेत सुधारणा करतो. हा अभिप्रायाचा फीडबॅक सायकलच डिझाईन थिंकिंगला प्रभावी बनवतो. म्हणून ही प्रक्रिया परिणामकारक का? जोखीम कमी करते. ख्या वापरकर्त्यांसोबत लवकर आणि वारंवार चाचणी केल्याने तुम्ही उपायांवर वेळ, पैसा वाया वाचता, जे कुणाला नको. सहकार्य वाढवते, टीममधील विभागांमधील भिंती मोडतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे अधिक नाविन्यपूर्ण, प्रभावी आणि वापरकर्त्यांसाठी सोयीस्कर उत्पादने, सेवा तयार करण्यास मदत करते. डिझाईन थिंकिंग गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी माणूस केंद्रित प्रक्रिया आहे. 5 टप्प्यांमध्ये सहानुभूती, व्याख्या, कल्पना, प्रोटोटाईप आणि चाचणी नाविन्यासाठी प्रभावी चौकट तयार करतात. अंतिम उद्देश म्हणजे अर्थपूर्ण, मौल्यवान उपाय तयार करणे जे वापरकर्त्यांना आवडतील. जर तुम्ही ही कौशल्य आत्मसात करण्यास आणि डिझाईन थिंकिंगमध्ये तज्ज्ञ बनण्यास तयार असाल, तर माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी आहे. मी या विषयावर अधिक सविस्तर प्रशिक्षण देत आहे, जे गरजेनुसार खास तयार केले जाईल. तुम्हाला रस असेल तर कृपया info@sami.org या पत्त्यावर मला लिहा. मदत करण्यात आनंद होईल. पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.